नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघणार आहोत आज खूप महत्वाचा टॉपिक. ठीक आहे, आता मार्केट सध्या डाऊन मध्ये आहे, मार्केटमध्ये क्रॅश होत आहे, मार्केटमध्ये रोज आपल्याला लालम लाल दिसत आहे. तर अशा मार्केटमध्ये आपण या स्ट्रॅटजीचा वापर करून तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग जर करत असाल अगोदर तर सिम्पल होऊन जाऊ शकते. सो त्यामुळे आज एक स्ट्रॅटजी डिस्कशन करणार आहोत शॉर्ट सेलिंगची, की आपण कुठे स्टॉक सिलेक्शन कसं करू शकतो, कशा प्रकारे त्याच्यात काम करू शकतोय. ठीक आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, सो let's start आजचा टॉपिक. सो आपल्याला जसं जर आपण बघितलं, जेव्हा जेव्हा मार्केट डाऊन आहे आणि नॉर्मली सध्याच्या याच्यामध्ये मार्केट डाऊन आहेच आणि पुढे पण काही दिवस राहू शकतं, तर अशा याच्यामध्ये जर तुम्ही स्पेशली स्टॉकमध्ये ट्रेड करत असाल किंवा स्टॉक ऑप्शनमध्ये करत असाल, ठीक आहे, तर अशा याच्यामध्ये आपल्याला इंट्राडे मध्ये आपण शॉर्ट सेलिंग करू शकतोय, राईट. शॉर्ट सेलिंग म्हणजे काय, की स्टॉकमध्ये आपण नॉर्मली बाय केल्यानंतर सेल करतो, बट आता आपल्याला काय करायचंय, जेव्हा मार्केट डाऊन असेल तेव्हा आधी सेल करून मग बाय करायचं, ज्याला आपण शॉर्ट सेलिंग म्हणतो. जर तुम्हाला शॉर्ट सेलिंग अजून माहितीच नसेल तर तुम्ही अगोदरचा आपला शॉर्ट सेलिंगचा बेसिक व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही गेलात, थोडंसं जर स्क्रोल केलं, ठीक आहे, तर वरच आहे शॉर्ट सेलिंग बद्दलचा व्हिडिओ, तर तुम्हाला तिथे हे बघा हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे शॉर्ट सेलिंग काय आहे, कसं काम केलं जातं तुम्हाला समजून जाईल. तर या याच्यात आपण जे करणार आहोत ते स्ट्रॅटेजी बघणार आहोत. सो आपल्याला मग अशासाठी काय पाहिजे, स्टॉक पाहिजे, जे स्टॉक खाली जात आहे, राईट. तर त्यासाठी आपण एक स्क्रीनर बघणार आहोत. सगळ्यात आधी गुगलला जायचंय, ठीक आहे. गुगलला गेल्यानंतर तुम्हाला ह्या स्क्रीनरवर यायचंय. गुगलला तुम्हाला सर्च करायचंय शॉर्ट सेल चार्टिंग स्क्रीनर. तुम्हाला याची लिंक पण आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊया, तुम्ही डायरेक्टली डिस्क्रिप्शन मधून सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण या याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला जेव्हा ट्रेड करायचं, समजा मार्केट ओपन झालं तर 9:30 10च्या नंतर नॉर्मली ट्रेडसाठी तुम्ही प्लॅन करा, 9:45 ते 10च्या नंतर. ठीक आहे, तर त्यानंतर इथे तुम्हाला जे जे stocks येत आहेत, नॉर्मली 2%च्या वर जर स्टॉक डाऊन असेल तर त्यामध्ये तुम्ही स्टडी करा, आणि 7%च्या खाली म्हणजे या रेंजमधल्या स्टॉकमध्येच तुम्ही चार्ट वगैरे बघून प्राइस ऍक्शन नुसार काम करू शकता. फक्त कोणते स्टॉक डाऊन आहेत ते तुम्हाला हे स्क्रीनर शोधून देण्याचं काम करेल. ठीक आहे, तर आपण काय करायचं आता याच्यामध्ये बघा, नॉर्मली प्राइस रेंज थोडी मोठी असली पाहिजे, कमीत कमी 500च्या वरचा स्टॉक असला पाहिजे आणि 2-3 हजार पर्यंतही असला तरी चालेल. तर आपल्याला इथे काय करायचं, याच्यात जर आपण बघाल तर KEI हा पहिला आपल्या वॉचलिस्टला आलेला आहे प्राइस रेंजमध्ये. तर आपल्याला इकडे चार्ट ओपन करायचा आहे. ठीक आहे, KEI, तर याचा चार्ट आपल्याला ओपन करायचा आहे.
ठीक आहे. आणि आपल्याला काय करायचं, सिम्पल एक प्राइस ऍक्शन वापरायचंय. जसा ट्रेंड असतो आपला या प्रकारचा, राईट, आपण ब्रेकआउटला काम करतो त्याप्रमाणेच डाऊन मध्ये सुद्धा आपण ब्रेकडाऊनला काम करू शकतो. सो तुम्ही जसं प्राइस ऍक्शन करता म्हणजे यूज करता किंवा जशा प्रकारे स्टॉक हे करता त्यानुसार तुम्ही करू शकता. आता याच्यात बघा, आपण मॉर्निंगला जर हा स्टॉक पाहिला असेल, ठीक आहे, तर 4 तारखेचा आहे, 5 मिनिटावर आपण जायचंय आणि 5 मिनिटं जेव्हा सरळ स्टॉक येत आहे तेव्हा नॉर्मली आपल्याला अवॉइड करायचंय. जोपर्यंत स्टॉक खाली येऊन रिट्रेसमेंट करत नाही त्यानंतर ब्रेकडाऊन दिलं तर आपण त्याच्यात काम करणार. ही सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, तुम्ही एकदा यूज करून बघू शकता. सो हा स्टॉक सरळ खाली आला, त्यानंतर रिट्रेसमेंटसाठी वर गेला. जेव्हा स्टॉक इथे चालू आहे तेव्हा आपल्याला हा लो मार्क करायचा आहे, ठीक आहे, लो मार्क करायचंय. आणि त्यानंतर जेव्हा याचा ब्रेकडाऊन झालं इथे, तर ब्रेकडाऊन झाल्यावर जसं की हे जे झालं 12 वाजता ब्रेकडाऊन झालं, तर 12 वाजता याच्यामध्ये ट्रेड ऍक्टिव्ह झाला आहे. मग ब्रेकडाऊन नंतर तुम्ही सेलसाठी बघू शकता. आता समजा इथे आपण काय केलं, सेल केलं 2672 ला, बरोबर, 73 ची लेवल आहे म्हणजे 1-2 रुपये खाली. त्यानंतर आपला जो स्टॉप लॉस असेल तो नियर अबाउट इथे असेल, ह्या कॅन्डलच्या वर, म्हणजेच अराउंड 2697 म्हणजे 2700च्या जवळ. सो नियर अबाउट 25 ते 30 रुपयाचा स्टॉप लॉस आहे. तर आपलं टार्गेट असेल 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, म्हणजे या प्रकारे आपण 1:1, 1:1.5 या प्रकारे तुम्ही जसं काम करता डेली त्याच्यानुसार करू शकता. ठीक आहे, तर सिम्पली आपण जर इथे बघाल 30 रुपये 40 रुपये जरी आपल्याला टार्गेट मिळत असेल तरी खूप आहे, जे 1:1, 1:1.5 होतं. तर इथे आपण जर बघितलं मग आपलं टार्गेट काय येईल, इथून सुरुवातीला जे टार्गेट येईल 30 रुपये म्हणजे इथे येईल, इथे आपलं पहिलं टार्गेट असेल. त्याच्यानंतर 50 रुपये जर आपण म्हणाल तर इथे टार्गेट येईल. ठीक आहे, सो हे आपलं दुसरं टार्गेट असेल. सो या प्रकारे, आणि जर आपण 60 रुपये म्हणजे डबल टार्गेट जर म्हटलं तर ते येईल इथे. सो थर्ड टार्गेट आपलं इथे असेल. सो या प्रकारे या स्टॉकने तिन्ही टार्गेट आपले काय केलेले आहेत, पूर्ण केलेले आहेत. जर आपण बघाल तिन्ही टार्गेट पूर्ण झाले स्ट्रेट मध्ये. आणि आपल्याला जेव्हा जेव्हा जो स्टॉक खाली येतोय तर तेव्हा आपला हा जो स्टॉप लॉस आहे तो आपण अशा प्रकारे खाली घेऊन येऊ शकतो, ज्याला आपण स्टॉप लॉस ट्रेल करणे म्हणतो. तर यानुसार आपण याचा वापर करू शकता. सेकंड जो स्टॉक असेल तर तो आपण एकदा अजून एक्झाम्पल घेऊया, सिमेन्स लिमिटेड. ठीक आहे, सो कधी पण थोडा जास्त प्राइसचा स्टॉक घ्यायचा, because of की तिथे आपल्याला मुवमेंट लवकर मिळते, म्हणजे जास्त वेळ वेट करण्याची आवश्यकता नाही. सो स्ट्रेट स्टॉक खाली आला तर याचा ब्रेकडाऊन इथे होईल, because of इथे पण होईल.
इथून पण रिट्रेसमेंट केलेलं आहे, पण हे लवकर झाले, म्हणजे पहिल्या 10-15 मिनिटात झाले आणि तेव्हा स्टॉक update होईल न होईल, त्यासाठी सेकंड जो ब्रेकडाऊन आहे तो इथे होणार आहे, राईट. सो याच्या खाली आपला ट्रेड इथे होईल 5040, म्हणजे याच्या थोडंसं 1-2 रुपया खाली असेल, लगेच त्या प्राइसला नसतो कधी पण. आणि तिथे जर 5 मिनिटं क्लोज झालं तर आपण ट्रेड केला तर अजून सेफ होईल. ठीक आहे, तर 5040 सेल होईल आणि स्टॉप लॉस येईल ह्या झोन जवळ, म्हणजे 5090च्या जवळ. ठीक आहे, सो अराउंड 50 रुपये वर स्टॉप लॉस असेल तर आपलं पहिलं टार्गेट 50 रुपये. आपण बघूया इथून 50 रुपयाचं पहिलं टार्गेट जे आहे ते इथेच आहे, जे आपलं इथेच पूर्ण झालं. दुसरं टार्गेट 70 ते 80 रुपये, 100 रुपये जर आपण पाहिलं तर इथे सेकंड आपलं फायनल डबल टार्गेट इथेच झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर जर आपण बघाल हा जो स्टॉक स्ट्रेट मध्ये खाली गेलाय नियर अबाउट 200 रुपये. सो इथे 4 पट टार्गेट मिळाला आहे स्टॉप लॉसच्या, राईट. सो याप्रमाणे आपल्याला ह्या स्टॉकमध्ये अजून चांगलं टार्गेट पाहायला मिळालेलं आहे. अजून बघूयात एखादा स्टॉक लास्ट अँड बेस्ट बघूया ज्याची प्राइस जास्त आहे, जसं जिंदल स्टील. ठीक आहे, जिंदल स्टील. सो जर आपण याचं बघितलं, 4 तारीख स्ट्रेट मुवमेंट कुठून झाली आहे, इथून झाली आहे, राईट. सो इथून झाली, रिट्रेसमेंट थोडंसं आपल्याला इथून दाखवलेलं आहे, हे इथून झालं. आणि जे ऍक्टिव्ह झाला ट्रेड तो झाला 1 वाजता, या लेवलला जो आहे तो ट्रेड ऍक्टिव्ह झाला. त्यानंतर आपला जो स्टॉप लॉस येईल तो नियर अबाउट ह्या जवळ येईल. त्याच्यानंतर प्राइस पण बघायचं, जर समजा 860 ला सेल होतंय तर 870 75 म्हणजे 10-15 रुपयाचा स्टॉप लॉस असेल, कारण हा स्टॉक जो आहे तो कमी प्राइसचा आहे, राईट. जर प्राइस जास्त असेल 2000 3000 तर आपला स्टॉप लॉस 40-50 रुपयाच्या जवळ येत असतो. हे नॉर्मल झालं. ठीक आहे, तर इथे 10 रुपयाचा स्टॉप लॉस येतोय तर आपलं कमीत कमी 10 ते 15 रुपयाचा टार्गेट आहे, तर आपल्याला इथे नियर अबाउट 13 रुपये लास्ट पर्यंत मिळालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे इथे छोटा प्रॉफिट झालाय बट आपला स्टॉप लॉस हिट झाला नाही. सो हे एक एक्झाम्पल होतं. असं नाहीये की रोज प्रॉफिट होईल, बट नॉर्मली आपली ॲक्युरसी 70-80% पर्यंत पण येऊ शकते जर तुम्ही याचा डेली स्टडी केला तर. ठीक आहे, सो त्यामुळे I hope तुम्हाला ही माहिती समजली असेल, त्याच्यानंतर आवडली असेल. जर तुम्हाला अशी माहिती आवडली असेल, समजली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुमचा फीडबॅक खाली शेअर करा आणि स्क्रीनरची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊया किंवा डायरेक्टली तुम्ही सर्च पण करू शकता. सो भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तुम्ही टॉपिक नक्की खाली टाका जेणेकरून आपण व्हिडिओ बनवूया, because of सध्या मार्केट जे आहे ते डाऊन आहे आणि अशामध्ये स्टॉकचा व्हिडिओ पण आपल्याला जास्त शेअर नाही करता येत रुल्समुळे पण. सो त्यामुळे जो काही लर्निंग टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे मार्केटबद्दल तर त्याचा तुम्ही कमेंट करा, सो जेणेकरून आपण त्याच्यावर व्हिडिओ पण घेऊन येऊया आणि तुम्ही व्हिडिओला पण लाईक शेअर करत जा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ बनवायला सुद्धा एक मोटिवेशन मिळेल. सो धन्यवाद, भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.